नमस्कार, मी कल्याणी. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या नवीन व्लॉगमध्ये. आणि ज्या दिवसाची आपण सर्वजण आतुरतेने वाट बघत होतो तो दिवस आलेला आहे. म्हणजेच आज गणपती बाप्पाचं आगमन आपल्या घरी होणार आहे. या ठिकाणी नारळ फोडायचं चालू आहे, म्हणजे मोदक बनणार. आजच्या नाश्त्यासाठी रव्याचा ढोकळा बनलेला आहे. आता याला मस्तपैकी फोडणी देऊया. ढोकळ्याला मस्तपैकी फोडणी दिलेली आहे. आता नाश्ता करूया. घरातले सर्वजण आवरून छान तयार झालेले आहेत आणि आता आम्ही निघालेलो आहे गणपती बाप्पाला घरी आणण्यासाठी. चला.
गणपती बाप्पा
मोरया. या वर्षीचा गणपती आपण घेतलेला आहे लंबोदर आर्ट्स मधून. मोरया, गणपती आला.
आला रे आला, गणपती बाप्पा
मोरया, मोरया,
गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया, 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 मोरया,
गणपती बाप्पा मंगल मूर्ती
गणपती बाप्पा
मोरया, मंगल मूर्ती एक नीतू मन गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया.
कमान मोठ्यांदा मोठ्यांदा म्हण जोरात म्हण आहे गणपती बाप्पा.
त्याला पुन्हा मोडून.
गणपती बाप्पाला घरी आणलेलं आहे आणि नित्तूला आता बाप्पाच्या गाण्यावरती डान्स करायचंय. हा, मी म्हणते गाणं. माझ्या पप्पानी गणपती आणला, माझ्या पप्पानी गणपती आणला, शंकर आणि पार्वती, शंकर आणि पार्वती, मांडीवर बसलाय गणपती, टुकू टुकू बघतोय चांगला, टुकू टुकू बघतोय चांगला, माझ्या पप्पानी गणपती आणला, माझ्या पप्पानी गणपती आणला. मस्त निघतो, छानच. पूजेची सर्व तयारी झालेली आहे आणि आता आपली प्राणप्रतिष्ठापना सुरू होईल.
तेजो प्रवेशे निर्गमे तथा संग्रामे संकटे चैव विघ्नस्तस्य न जायते. शुक्लांबरधरं देवं शशिवर्णं चतुर्भुजं पार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणि नमोस्तुते. सर्वदा सर्वकार्येषु नास्ति तेषाममङ्गलम्. येषां हृदि स्थो भगवान् मङ्गलायतनं हरिः. तदेव लग्नं सुदिनं तदेव ताराबलं चंद्रबलं तदेव विद्याबलं दैवबलं तदेव लक्ष्मीपते तेऽङ्घ्रियुगं स्मरामि. लाभस्तेषां जयस्तेषां कुतस्तेषां पराजयः. प्राणप्रतिष्ठापनपूर्वकं पुरुषसूक्तद्वारा ध्यानावाहनादि षोडशोपचारैः पूजनम् अहं करिष्ये. हातात त्या अक्षता आहेत, त्याच्यावरनं पळीभर पाणी ताम्हणामध्ये सोडून द्यायचं आणि परत हात जोडायचे, गणपतीचं स्मरण करायचं. आदौ निर्विघ्नता सिद्ध्यर्थं महागणपती स्मरणं करिष्ये. शरीर शुद्ध्यर्थं न्यासं करिष्ये. कलश शंख घंटा दीप वीणामुपमश्रवस्तमम् ज्येष्ठराजं ब्रह्मणां ब्रह्मणस्पत आनशृण्वन्नोतिभिः सीदसादनम्. सकल निर्विघ्नकर्ता महागणाधिपतये नमो नमः. जमिनीला हात लावायचा, नमस्कार करायचा. ओम पृथ्वी त्वया धृता लोका देवी त्वं विष्णुना धृता त्वं च धारय मां देवी पवित्रं कुरु चासनम्. अपक्रामन्तु भूतानि पिशाचाः सर्वतो दिशं सर्वेषामविरोधेन पूजा कर्म समारभे. आपल्या हृदयाला उजवा हात लावायचा. ओम गं गणपतये नमः हृदयाय नमः. आपल्या डोक्यावर ठेवायचा हात उजवा. ओम गं गणपतये नमः शिरसे स्वाहा. आपल्या शेंडीजवळ हात लावायचा. ओम गं गणपतये नमः शिखायै वषट. दोन्ही हात आपल्या समोर धरायचे आणि फिरवायचे हवेत. ओम गं गणपतये नमः कवचाय हुम. उजव्या हाताने डोळ्यांना स्पर्श करायचा. ओम गं गणपतये नमः नेत्रत्रयाय वौषट. टाळी वाजवायची. ओम गं गणपतये नमः अस्त्राय फट. तुमच्या डाव्या हाताजवळ पाण्याने भरलेला तांब्या आहे, त्याला बाहेरल्या बाजूने गंध फुल लावायचं, आतमध्ये अक्षता टाकायच्या. गंगे च यमुने चैव नर्मदे सिंधु कावेरी जलेस्मिन् सन्निधिं कुरु. कलशदेवताभ्यो नमः. समस्तोपचारार्थे गंधाक्षतपुष्पं समर्पयामि.
त्यात बसत नाही तुझं, छोट आहे ते.
तांब्यामधल्या पाण्यामध्ये सर्व नद्यांचं आवाहन केलेलं आहे अशी कल्पना करायची. अस्मिन् कलशे स्थित जले गंगादि नदीः आवाहयामि. त्या बाजूला शंख आणि घंटा आहे, त्या शंखाला गंधफूल व्हायचं, शंखाला अक्षता व्हायच्या नाही.
पडली.
देवताभ्यो नमः.
समस्तोपचारार्थे गंधपुष्पं समर्पयामि. घंटेला फुल वाहून झालं की घंटा वाजवायची. आगमार्थं तु देवानां गमनार्थं तु रक्षसां कुर्वे घंटारवं तत्र देवताह्वानलक्षणम्. घंटिकायै नमः. समस्तोपचारार्थे गंधाक्षतपुष्पं समर्पयामि. घंटा व्हायचं ते हळदी कुंकवामध्ये बुडवायचं आणि समईला व्हायचं. दिव्याला नंतर नमस्कार करायचा. भो दीप ब्रह्मरूपस्त्वं ज्योतिषां प्रभुरव्ययः आरोग्यं देहि पुत्रांश सर्वार्थांश प्रयच्छ मे. दीपदेवताभ्यो नमः. समस्तोपचारार्थे गंधाक्षतपुष्पं हरिद्रां कुङ्कुमं च समर्पयामि. पूजाद्रव्याणि संप्रोक्ष्य आत्मानं च प्रोक्षेत. आता देवाची प्राण प्रतिष्ठा करायची आहे. ऋग्यजुस्सामाथर्वाणि छन्दांसि परा प्राणशक्तिर्देवता आं बीजं ह्रीं शक्तिः क्रौं कीलकम् अस्यां मृण्मयमूर्तौ प्राणप्रतिष्ठापने विनियोगः. ॐ आं ह्रीं क्रों औं यौं रौं लौं वौं शौं शौं सौं हौं ळं क्षं अः क्रों ह्रीं आं हंसः सोऽहम्. अस्यां मूर्तौ प्राणा इह प्राणाः अस्यां मूर्तौ जीव इह स्थितः अस्यां मूर्तौ सर्वेन्द्रियाणि. ॐ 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 ॐ. आता दुर्वा घ्या, तुपामध्ये बुडवायच्या. कराब्जैः पाशंको दण्डमिक्षोद्भवमथ गुणमप्यङ्कुशं पंचबाणान् बिभ्राणासृक्कपालं त्रिनयनलसिता पीनवक्षोरुहाढ्या देवी बालार्कवर्णा भवतु सुखकरी प्राणशक्तेः परानः.
पाय मागे मांडी घालून बस.
ॐ तच्चक्षुर्देवहितं शुक्रमुच्चरत पाशाङ्कुशधरं देवं ध्यायेत् सिद्धिविनायकम्. ओम श्री सिद्धिविनायकाय नमः. हातातलं काय जे आहे ते देवाला व्हायचं. ध्यायामि ध्यायेत् ध्यानार्थे दुर्वांकुरं पुष्पं वा समर्पयामि.
तिष्ठद्दशांगुलाम. देवाला वाहायचं ते. श्री सिद्धिविनायकाय नमः. आवाहनार्थे पुष्पं यद्भूतं यच्च भव्यं हुतामृतत्वस्येषा नो यदन्नेनातिरोहति. वहा देवाला. ओम भूर्भुवः स्वः श्री सिद्धिविनायकाय नमः. आसनार्थे अक्षतान् समर्पयामि. देवावर फुलाने किंवा दुर्वांकुराने पाणी प्रोक्षण करायचं. देवाची मूर्ती मातीची आहे याचं पूर्णपणे भान ठेवावं. ओम एतावा आनस्य महिमातो ज्याया अंश पुरुषः. पाणी घ्या आणि देवावर दोन वेळेला प्रोक्षण करायचं. ओम तस्मात् विराळो जायत विराजो अधिपुरुषः स जातो अत्यर्च्यत् पश्चात् भूमिमथो पुरः. ओम भूर्भुवः स्वः श्री सिद्धिविनायकाय नमः. आचमनीयं समर्पयामि. मधुरक्तमुतोषसो मधुमत्पार्थिवव्रजाः मधुद्यौरस्तु नः पिता मधुमान्नो वनस्पतिर्मधुमाम् अस्तु सूर्याः माध्वीर्गावो भवन्तु नः. ओम भूर्भुवः स्वः श्री सिद्धिविनायकाय नमः. मधुस्नानं समर्पयामि. चांगलं पाणी. शुद्धोदक स्नानं समर्पयामि. ओम प्राणाय स्वाहा. ओम अपानाय स्वाहा. ओम व्यानाय स्वाहा. ओम उदानाय स्वाहा. ओम समानाय स्वाहा. ओम ब्रह्मणे स्वाहा. मध्ये पानीयं समर्पयामि. ओम प्राणाय स्वाहा. ओम अपानाय स्वाहा. ओम व्यानाय स्वाहा. ओम उदानाय स्वाहा. ओम समानाय स्वाहा. ओम ब्रह्मणे स्वाहा. हातावरनं तामणामध्ये तीन पळ्या पाणी सोडायचं. उत्तरा पोषणं समर्पयामि. हस्तप्रक्षालनं समर्पयामि. आता देवाला सुगंधी अन्य द्रव्य काय असतील तर वाहायची. ज्योत्स्नापदे नमस्तुभ्यं नमस्ते विश्वरूपिणे. माल्यादीनि सुगंधीनि मालत्यादीनि वै प्रभो मया हृतानि पूजार्थं पुष्पाणि प्रतिगृह्यताम्. ओम ब्राह्मणोऽस्य मुखमासीत् बाहुराजन्यः कृतः ऊरु तदस्य यद्वैश्यः पदिभ्यां शूद्रो अजायत. ओम भूर्भुवः स्वः श्री सिद्धिविनायकाय नमः. दीपं समर्पयामि. देवा खाली ठेवून झाला. देवाच्या समोर पाण्याचं चौकोन करा. नैवेद्यासाठी गूळ खोबरं किंवा पेढे किंवा तळलेले मोदक यापैकी जे काय असेल ते पुढ्यात ठेवायचं. त्या भांड्यामध्ये दुर्वांकूर किंवा दुसरं फूल ठेवायचं. हातामध्ये थोडं पाणी घ्यायचं आणि त्या भांड्याच्या बाहेरल्या बाजूने पाणी फिरवायचं आहे. ओम चंद्रमा मनसो जातश्चक्षो सूर्यो अजायता मुखादिंद्रश्चाग्निश्च प्राणाद् वायुरो जायता. नैवेद्यं गृह्यतां देव भक्तिं मे ह्यचलां कुरु. ईप्सितं मे वरं देहि परत्र च परां गतिम्. ओम ईशपुत्राय नमः. दूर्वायुग्मं समर्पयामि. ओम सर्वसिद्धिप्रदायकाय नमः. दूर्वायुग्मं समर्पयामि. ओम एकदंताय नमः. दूर्वायुग्मं समर्पयामि. जगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि. ओम भूर्भुवः स्वः श्री सिद्धिविनायकाय नमः.
गणपती बाप्पाची पूजा संपन्न झालेली आहे. या ठिकाणी गणपती बाप्पाचा आवडता खाऊ मोदक तयार आहेत. या ठिकाणी nikhil गणपती बाप्पाला नैवेद्य दाखवतात. आपली कालची हरतालिकेची पूजा होती, त्यालाही नैवेद्य दाखवतोय. वेळ झालेली आहे गणपती बाप्पाच्या आरतीची. चला सगळेजण मिळून आता आरती करूया.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया, मोरया. सायंकाळची वेळ झाली आणि आपला गणपती बाप्पा बघा कसा सुंदर असा दिसतोय. डेकोरेशन पण आपलं खूप छान दिसतंय यावर्षी. हॉस्पिटलला माझी नाईट ड्युटी आहे, तर मी निघालेली आहे आवरून ड्युटीसाठी. चला तर मग बाय बाय, गुड नाईट सर्वांना. उद्या पुन्हा भेटूया नवीन व्लॉगमध्ये. जर तुम्हाला आपले व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला Subscribe करा, व्हिडिओला लाईक करा, आपले व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. Bye bye.